Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महावितरणचा कारभार सुधारा, अन्यथा उग्र आंदोलन छेडणार. कृषी पंपाच्या अनियमित वीज पुरवठा होत असल्याच्या सावळा गोंधळाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं नढवळ आणि परिसरातील शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयावर हल्लाबोल केला. सध्या कृषी पंपाचा वीज पुरवठा अनियमित होत आहे. चार तास वीज पुरवठा सुद्धा पूर्ण क्षमतेनं होत नाही, त्यामुळे शेती पाण्याचं मोटर चालत नाही, त्यामुळे पिके वाळून गेली आहेत. जनावरांच्या चाऱ्यांचा आणि शेतीबरोबरच पिण्याच्या पाण्याची समस्या उभी राहिली आहे. आज शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्यावर विविध समस्या आणि त्यावरील उपायांचा भडीमार करत कारभारामध्ये सुधारणा करण्याची मागणी केली. अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह शिवसेनेचे युवराज पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी यावेळेला दिला. यावेळेला स्वाभिमानीचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, तालुका अध्यक्ष दत्तू काका घरगे, युवा नेते सूर्यभान जाधव, दत्ता शरद खाडे आणि शेकडो शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
तातडीचे उपाय काय आहेत तुमच्या हातात, त्याच्यावर आपण फोकस करू. भले बाकी तुम्ही सबस्टेशन कराल बिराल, आमचा आम्ही तक्रार नाही, तुम्ही करतायच ते. म्हणजे हा ताण तातडीचा मिटून जाईल आमचा. आता भिजना वाळून गेली पाक तिकडं, एवढा
पाचचा आहे तिथं दहाचा.
पाचचा नाही,
तर उपाय करा.
पाचचा आहे तिथं दहाचा.
पाचचा तिथं दहा नाही, त्यांचा ॲडिशनल म्हणतात, म्हणजे पाचला ते ॲडिशनल करणार, एकदम दहाचा कुठं आणणार नाही ते.
पाचचा पॉवर ट्रान्सफर आहे ना, तिथे दहाचा पॉवर ट्रान्सफर.
दहाचा आणण्यापेक्षा पाचला ॲडिशनल केला की पाच पाच झाला.
नाही नाही नाही, ते कसं होतंय, नवीन पाचचा बसवला की तीन नवीन फिडर निघतात.
हम्म.
आता कसं आहे, यांचा फिडरचा काय विषय आहे, तो फिडर तिथून चालू आहे पण एका वेळी तो चालत नाही, तिथे तुकडे करावे लागतात.
नाही म्हणजे तिथं दहा दहा दहाचा आवश्यक आहे ना थोडक्यात तिथं.
दहा.
नाही, दहाचा नाही, फिडर सेपरेशन करावं लागतील, फिडर वेगळे काढावे लागतील ना. मग ते फिडर काढायला तिथं जागाच नाही आता. आता हिने काय केलं, तो वॉटर सप्लायचा जो फिडर बंद होता तो तात्पुरता त्याच फिडरवर सबस्टेशन पर्यंत चालू करून घेऊन दोन्ही वेगळ्या दिवसांरात्री असं चालू केलंय तात्पुरतं एबीसीवर.
हम्म. पहिल्यापेक्षा भंगार चालतंय आता.
हा
का बरं काय
पहिल्यापेक्षा चालत नाही, पहिलं चालत होतं त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती.
बरं का, दोन तास सुद्धा लाईट टिकत नाही. पंधरा दिवस ऊस भिजलं नाही आमचं. त्याला जबाबदार कोण आहे?
ज्वाऱ्या वाळून गेले, ज्वाऱ्या वाळून गेले.
रातची बी नाही, दिवसा बी नाही लाईट.
हे आपले काही ही सेपरेट लाईन दाखवून टाकली, ही आपले फोकस दाखवतो तेवढं तेवढंच तुम्ही फोकस दाखवा.
ड्युटी साहेब, हा नाही, फोकसचा विषय नाही तिथं.
नाही,
आता ते टाइम एका वेळी चालत नाही तो विषय झालाय, ते त्याच्यासाठी सोल्युशन बघू ना ते काय करायचं. ड्युटी साहेबांच्याकडे गेला होता का नाही?
ड्युटी साहेबांनी सांगितलं की दहाचा पॉवर ट्रान्सफर टाकायचा आहे,
पाच आहे तिथं दहाचा पॉवर कर.
करावं लागतं.
तो टाकला की प्रश्न सुटेल.
करावा लागेल.
हॅलो, इकडे या की तुम्ही.
साहेबांनी केलं म्हणजे होईल.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.